नमस्कार प्रेक्षकांनो, मी जान्हवी. आपण पाहत आहात मनमोकळा संवाद. मुलं ही देवाघरची फुलं असं आपण नेहमीच ऐकतो, पण त्या फुलांना योग्य वेळी आणि योग्य खतपाणी घातलं तरच ती फुलं बहरतात. आणि असंच आहे मुलांचं आयुष्य. त्या मुलांना लहानपणीच योग्य मार्गदर्शन असणं खूप गरजेचं असतं आणि त्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म असणंही खूप गरजेचं असतं. पण आपण कधी विचार केलाय का, आपल्या आजूबाजूची परिस्थिती बघितली असता जे बांधकाम करणारे लोकं असतील किंवा ऊस मजुरी करणारे लोकं असतील, ह्या लोकांच्या मुलांचं भविष्य काय असतं? आता आपण बघतो की कॉम्पिटिशनचा जमाना आहे. जे आपण शाळा आहेत, कॉलेज आहेत, इथे बघतो की प्रत्येक स्पर्धा लावली गेल्यासारखी शिक्षण होत आहे. पण ह्या लोकांचं जर आयुष्य आपण बघितलं तर ह्या कामगारांचं आयुष्य आपण लक्षात घेतलं तर त्यांचं स्वतःचं घरामध्ये म्हणजे 3 टाईमचं जेवणसुद्धा त्यांना खूप मुश्किलीने भेटतं आणि अशामध्ये त्यांना मुलांचं फ्युचर घडवणं म्हणजे एक चॅलेंजेस असतं. तर अशाचसाठी निवारा बालगृहाची स्थापना केली गेली आहे. आपण स्वागत करूयात आपल्या आज या चॅनलमध्ये आज आलेले आहेत दत्ता शिंदे आणि अजय शेगरे, जे की निवारा बालगृहाचे निधी संचालक आहेत. आपण त्यांच्याशी थोडे मनमोकळ्या गप्पा मारूयात. सर, निवारा बालगृह ही संकल्पना काय आहे?
निवारा बालगृह ही जे संकल्पना आहे मॅडम, हे अनाथांसाठी, गोरगरिबांच्या मुलांसाठी केलेली आपण ही संकल्पना आहे मॅडम.
बरं. म्हणजे जे गोरगरीब जे मजुरी करतात, शेतमजुरी असेल किंवा ऊसतोडीची कामं असतील, बांधकाम असतील, तर त्यांची जी मुलं आहेत त्या मुलांना तुम्ही तिथे ठेवता.
हो मॅम. कसं ते वर्षानुवर्षे कामानिमित्त बाहेर जातात. ऊसतोड मुलाची मुलं लोक कामानिमित्त जातात तर त्यांची मुलं शिक्षणापासून वंचित राहतात मॅम. मग त्यासाठी कसं आहे की आपण निवारा बालगृह संस्था चालू केली मॅम. त्यासाठी कसं आहे मग त्या अंदाजातून.
बरं. साधारण किती वयोगटातील तिथे मुलं आहेत तुमच्याकडे?
साधारण मॅडम आपल्या निवारा बालगृहामध्ये पहिली ते दहावीपर्यंत मुले शिक्षण वगैरे घेतात.
बरं.
हे अशा संदर्भात आहे की मॅडम, गोरगरिबांची मुलं असल्यामुळं त्यांना आपण शैक्षणिक शिक्षण वगैरे दिलं जातं आपल्या संस्थेमार्फत किंवा त्यांच्या राहण्याची सोय वगैरे आपणच करत असतो, आपण त्यांचं पालनपोषण केलं जातं.
बरं. जसं आता की त्यांचे जे आई-वडील आहेत त्यांना त्यांचा शिक्षणाचा खर्च असेल तो परवडण्यासारखा नसतो, म्हणून ते निवारा बालगृहामध्ये आणून ठेवतात. पण मग तुम्ही इतक्या मुलांचा खर्च कसा करता?
मॅम कसं आम्ही लोक भागामधून त्या मुलांचं पालनपोषण केलं जातं. प्रत्येक डोर फिरून मुलांसाठी जुने कपडे असतील, अन्नधान्य असेल, कोण रोख रक्कम देते, त्यासाठी एक अन्नदान गोळा करून एक लहान मुलापर्यंत पोच करण्याचे फक्त काम करत असतो मॅम.
बरं. ओके, म्हणजे निधी तुम्ही गोळा करता आणि त्या आलेल्या निधीतून तुम्ही तो त्यांचा खर्च वगैरे भागवता.
तो खर्च वगैरे केला जातो मॅम.
बरं. जसं आता आपल्याला माहिती आहे वाढती महागाई आहे. मग ह्या पद्धतीने तेवढा तुम्हाला मुबलक निधी मिळतो का, की जेवढा तुम्ही त्या मुलांचा खर्च भागवू शकाल? म्हणजे शिक्षण आलं, त्यांचं कपडे आले, राहणीमान आलं, का फॅमिलीमधून म्हणजे त्यांचा जो परिवार आहे ते तुम्हाला सपोर्टिव्ह असतात कुठे ना कुठे?
मग
कारण आपण जे निधी संचालक आम्ही काम करत आहात, कारण शहरामध्ये असेल, गावामध्ये असेल, आपण गावोगावी जातो, शहरातून जातो.
हं.
जे लोकांच्या मदतीतून जुने कपडे असतील, अन्नदान वगैरे अशा स्वरूपात एक मदत वगैरे गोळा केली जाते.
हं.
फार टंचाईत वगैरे येतात मॅडम कधी-कधी आपल्या घरामध्ये कधी पीठ असेल तर कधी म्हणजे परपंचामध्ये समजायला थोड्या अडचणी येतात. तसंच हे आमचं निवारा बालगृह जे आहे, आमचं मायेचं घर आहे.
हं. तर ते अडी-अडचणींवरती मात करत तुम्ही त्यांचा सांभाळ करता, त्यांचं उज्ज्वल भविष्य व्हावं यासाठी तुमची धडपड चालू असते.
सांभाळ करत असतो मॅडम.
आणि ही धडपड करताना जेव्हा तुम्ही सोसायटीमध्ये जाता, वेगवेगळ्या जिथे निधी जमा करायला जाता, तर कधी असं होतं का, की लोकांचा तिटकारा सहन करावा लागतो? किंवा कधी असं वाटतं, की आपण एक चांगलं काम करतोय, पण त्या गोष्टीला आपल्याला तसं समोरून प्रतिसाद नाही मिळत आहे, तसं आपल्याला वाव नाही मिळत आहे. तर कुठं या गोष्टीचं कधी दुःख होतं का?
कितीतरी वेळा मॅडम असं दुःख झालं, कारण हाताची बोटं एकसारखी पाच नसतात. कारण कुणाचा रागीट स्वभाव असतो, तर कुणाचा क्रोधित असतो सर, तर कुणाचा मॅडम मायाळू स्वभाव असतो.
हं.
ज्या लोकांना तर काय असतं, कधी कधी सोसायटीमध्ये कितीतरी वेळा गेलो तर लोकं म्हणतात की परमिशन नाही, तुम्ही वरती आलाच कसं काय, फिरलाच कसं काय. कधी कधी तर आम्हाला शिव्या वगैरे पण खायला लागतात मॅडम, कारण लोकांना तेवढं माहिती नसतं की हे निवारा बालगृह आहेच की नाही.
हं, हं.
कारण जगामध्ये ते आता चाललेलंच आहे मॅडम की ऑनलाईनचा जमाना आहे. आम्ही त्यांना प्रत्येकपणे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो, तुम्ही एक वेळेस आमचं पहा, चेक करा, असेल तर तुम्ही द्या, नाही तर नसेल तर राहू द्या. आम्ही कुणाला एक तर फोर्स करत नाही, ज्याच्या त्याच्या प्रेमाने वगैरे घेतले जाते.
हं.
जे काही लोकांच्या मदतीतून आम्हाला प्रेमाने मिळले जाते तेच आम्ही मदत त्यांच्यापर्यंत पोच करत असतो.
पोहोचवा. निवारा बालगृह स्थापन करावा असं तुम्हाला का वाटलं?
कारण आपले संस्थापक संतोष चव्हाण आणि व्यवस्थापक आपले बापू आव्हाळ, बघणारे आपले केसकर सर असतील, ह्यांनी पण एक आपण अशी 14ची बॉडी आहे आपली, त्याच्यामध्ये आम्ही दोघं जण निधी संचालक म्हणून काम करत आहात.
आणि आपली म्हणजे खूप असे आम्हाला वाटलं, आम्ही दुःखामध्ये दिवस काढले मॅम, पण ह्या मुलांनी दुःखामध्ये दिवस नाही काढावे, त्याच्या निमित्ताने कसं एक निवारा बालगृह संस्था चालू केली मॅम.
बरं. बरं.
आणि तुम्हाला सांगतो मॅम, आता तर तुम्हाला माहितीच आहे, दिवसेंदिवस लोक कामानिमित्त बाहेर जातात आणि त्या मुलांचे आईवडील आहेत, ते मुलं शिकवले जाते, त्या मुलांना आईवडील नाहीत, ती मुलं काय करणार?
हं. काय करणार?
त्याच्या निमित्ताने कसं एक निवारा बालगृह संस्था चालू केली मॅम.
बरोबर. ओके. म्हणजे त्यांना एक तुम्ही खंबीरपणे आधार देऊन थांबलेला आहात. बरं, इथे तुम्ही जे मुलं आहेत त्या मुलांमध्ये असं काही कार्यक्रम वगैरे आयोजन करता का तुम्ही?
हो मॅम, कार्यक्रम वगैरे 15 ऑगस्ट 26 जानेवारी निमित्त मुलांना डान्सचा कार्यक्रम केला जातो. अजून मुलांना अनेक स्पर्धा दिल्या जातात. शाळेमध्ये आमच्या कसे जिल्हा परिषदला विद्यार्थी जातात, काय माध्यमिकला जातात, कबड्डी असतील, खो खो असेल, त्यासुद्धा मुलांना दिले जातात.
बरं. हं.
आणि असा पण कार्यक्रम केला जातो आपला, गणपती उत्सव असेल, विसर्जन असेल, सण.
अच्छा. म्हणजे सणवार पण सगळे साजरे केले जातात तिथे.
हो.
कारण जसं हे आपलं मी बोललो होते की निवारा हे बालगृह आपलं एक आपलं घरच आहे.
घर.
निवारा बालगृह आपलं एक घरच आहे.
आणि गणपती समजा उत्सव आम्ही मोठा साजरा केला केला जातो सर. का तर त्या गणपती उत्सवापासून मुलांना आनंद खूप मिळाला जातो.
हं, हं. बरोबर आहे.
एक रक्षाबंधन पण खूप मोठं केलं जातं सर मॅम कसं वर्षात.
बरं. पहिली ते 10वी पर्यंत तुमच्या तिथे मुलं आहेत, बरोबर. मग त्यांच्या पुढचं शिक्षणाचं काय?
आपण आता तरी मॅम कसं आमच्या अजून लहान मुलं आहेत.
हां.
आम्ही आता इथं मोरं 12वीच्या नंतर एक मुलगी आहे. आम्ही इथनं मोरं डोक्यामध्ये घेतलंय.
हं.
12वीच्या नंतर तर मुलं झालेले असतात आपले सिंधुताई सपकाळ अनाथाच्या माई मानल्या जातं.
बरं.
आम्ही तिथं मुलं ट्रान्सफर करू शकतो.
अच्छा, म्हणजे तिकडे तुम्ही पाठवून देतात, की पुढचं त्यांचं जे भविष्य आहे ते तिकडून सावरलं जातं.
हां.
बरं. जसं आता मुलींचा जो विषय आहे, मुली पण आहेत तुमच्या इथे, बरोबर?
हो हो.
तर आता आपण बघू शकतो, की बदलापूरमध्ये जे एक प्रकरण झालं ते शाळेमधूनच झालेलं आहे आणि त्याच्यानंतर अनेक अशा घटना होत गेलेल्या आहेत.
बरोबर.
तर तुम्ही मग त्यांच्या संरक्षणासाठी काय व्यवस्था केली आहे?
कारण आपले कोल्हापूरचे संभाजीराजे वगैरे आले होते, मुलांना पाण्याची टाकी असेल, त्या मुलांसाठी बाथरूम वगैरे, त्यांच्या कृपेने चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत वगैरे मिळाली.
हं. हं.
मग आम्ही काय करू मॅम, प्रत्येक लोकांकडे जाऊन सांगू शकतो म्हणजे बाबा बदलापूरमध्ये घटना झाली, तसं आमच्या पण एक संस्थेला कोण ना कोण येऊन एक कराटेचे कुंफ कराटे म्हणा कोणीतरी येऊन शिकवलं तर तेवढं आमच्या पण मुलींना तेवढं सगळं हात भरोसा होईल असा असं म्हणणं आहे आम्हाला.
बरं. हं. हां, म्हणजे भविष्यामध्ये कराटे वगैरे कुंफू असेल ह्या गोष्टींचं प्रशिक्षण तुम्ही देणार आहात मुलींना.
चांगलं द्या ना.
बरं. मग आता सध्या तिथं सुरक्षेसाठी काय आहे तुमच्याकडे? काय व्यवस्था तुमच्या निवारा?
आमच्या संस्थेमध्ये CCTV camera लावलेला आहेत.
बरं.
समधी करत तारबांधकाम काम केलेलं आहे आम्ही.
बरं.
मुलींसाठी 2 वॉचमॅन पण ठेवलेले आहेत.
हं, हं. मग जिथे ते आता राहतात मुली, मुलं सगळे, तर त्यांचं देखभाल करण्यासाठी तुम्ही कशी व्यवस्था तुमची केलेली आहे?
आता तर मॅम कसं आमचे संस्थापक आहेत संतोष सर, केसकर सर आहेत, ते पण आहेत आणि 2 मावशी पण ठेवलेले आहेत मॅम, म्हणजे मुलींसाठी व्यवस्था करण्यासाठी.
हं. बरं, मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारेल की जो निधी तुम्ही जमा करता, त्या जमा केलेल्या निधीतून इतक्या मुलांचं संगोपन करणं शक्य आहे का? म्हणजे ते करताना तुम्हाला असं किंवा असं काही वाटतं का, की कोणीतरी आपल्याला मदत करावी किंवा सरकारला जर तुम्हाला निवेदन करायचं असेल किंवा सामान्य जनतेला जरी निवेदन करायचं असेल, की बाबा एक मदतीचा हात म्हणून तुम्ही पुढे येऊ शकतात, तर ह्यासाठी तुम्ही निवेदन कराल का जनतेला?
तसं तर मुलांना तुम्ही गणवेश वाटप करू शकता किंवा वह्या पुस्तके वाटप करू शकता की त्यांना साहित्य, शैक्षणिक साहित्य लागणारे पेन, पेन्सिल असे सुद्धा साहित्य तुम्ही वाटप करू शकता. अजून त्यांना लागणारे हॉस्टेल, आपलं हे निवारा बालगृह मुलांना खाण्यासाठी कडधान्य असतील, धान्य असेल किंवा त्यांना लागणारे कपड्याचे साबण, आंघोळीचे साबण असतील, हे पण त्या मुलांना लागलं जातं. ह्याची पण तुम्ही थोडीशी पद्धतीने मदत करू शकता.
नक्कीच सर, आणि खूप छान तुम्ही काम करताय, कारण की ज्यांची परिस्थिती नाही आहे, शिकण्याची हौस प्रत्येकालाच असते, पण परिस्थिती अभावी कुठे ना कुठे मागे जातात आणि अशा मुलांना तुम्ही आधार दिलाय आणि त्यांना आधार फक्त दिला नाही तर त्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही धडपड करताय. परमेश्वर तुमच्या धडपडीसाठी नक्कीच धावून येईल, नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि त्या मुलांचं भविष्यसुद्धा उज्ज्वल होईल. तर प्रेक्षकांना मी एक निवेदन करेल, आपण बर्थडे सेलिब्रेट करतो किंवा अनेक सणसूद असतात किंवा अवाढव्य जिथे आपल्याला गरजही नसते तिथं आपण खर्च करतो, पण तो खर्च आपण जर आटोपात आणला आणि तेवढीच तोच खर्च आपण एक निधी स्वरूपात मदत जर केली तर अनेक मुलांचं भविष्य जे आहे ते आपण उज्ज्वल बनवू शकतो आणि आपल्याला पण एक समाधान असेल की आपण एक चांगल्या कामात हातभार लावतोय. तर नक्कीच तुम्हाला जेवढं शक्य असेल आम्ही खाली तुमचा ॲड्रेस आणि नंबर यांचा मेन्शन करू, तर तुम्ही तिथे तुम्हाला जेवढं वाटत असेल तेवढी तुम्ही मदत नक्कीच करू शकता. सर, तुम्ही एवढ्या लांबून इथे आलात, तुमची जी संकल्पना आहे किंवा तुमचं एक जे आव्हान आहे लोकांना ते करण्यासाठी आमच्या मनमोकळा संवाद चॅनलला भेट दिली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर, आणि तुमच्या या कार्यासाठी पण एक सलाम आमच्याकडून.
धन्यवाद.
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 Audio Jungle.